नमस्कार मित्रांनो, आज आपण तिसरीच्या नागरिकशास्त्राचं पुस्तक बघणार आहोत. चला तर मग बघूया या पुस्तकामध्ये आपल्याला कोणत्या पाठाचा अभ्यास करायचा आहे. नागरिकशास्त्राच्या पुस्तकामध्ये आपल्याला दोनच पाठाचा अभ्यास करायचा आहे. पहिला पाठ आहे घर आणि शाळा आणि दुसरा पाठ बघायचा आहे आपल्या गावाचा कारभार. चला तर मग आपण पहिल्या पाठापासून सुरुवात करूया, घर आणि शाळा. नागरिकशास्त्राचा पहिला पाठ बघूया, घर आणि शाळा. आपण कुठे राहतो? आपण घरात राहतो. आपण बाहेर कितीही भटकलो तरी आपल्या घरी परतल्यावर आपल्याला किती छान वाटते. आपणच काय, पण पक्षीसुद्धा त्यांच्या घरट्याकडे परततात की नाही? आपले कुटुंब, आपल्या घरात आपली माणसे असतात. आपले आई वडील आपल्यावर खूप प्रेम करतात. बहीण, भाऊ, आजी आजोबा अशी कोणी ना कोणी माणसे आपल्या घरात असतात. आपल्या घरातल्या माणसांची मिळून कुटुंब तयार होते. कुटुंब कसे तयार होते? आपल्या घरातल्या माणसांची मिळून कुटुंब तयार होते. कुटुंबातील लोकांबरोबर आपण घरात राहतो, जेवतो, खातो, झोपतो, अभ्यास करतो, आणखी कितीतरी गोष्टी करतो. आपल्या घरात आपल्याला सुरक्षित वाटते. आपल्याला खायला प्यायला कोण देते? कपडे कोण देते? वह्या, पुस्तके, लेखणी, खेळाचे सामान, करमणुकीची साधने या गोष्टी कोण पुरवते? आपले लाड कोण करते? आपल्याला गोष्टी कोण सांगते? आपण आजारी पडलो तर आपली काळजी कोण घेते? आपले आई वडील हे सर्व करतात. कुटुंबातील इतर व्यक्ती सुद्धा त्यामध्ये सहभागी होतात. खरोखर तर घर आणि कुटुंब आपल्यासाठी किती महत्त्वाचे असते लक्षात घ्या. आपले घर आणि कुटुंब किती महत्त्वाचे असते. आपण आपले घर स्वच्छ व नीटनेटके ठेवले पाहिजे. आपल्या कुटुंबातील व्यक्तींशी प्रेमाने वागले पाहिजे, त्यांना मदत केली पाहिजे. कोणी आजारी पडले तर त्यांची सेवा केली पाहिजे. पाळीव प्राणी बघूया. काही लोक कुत्रा, मांजर यासारखे प्राणी पाळतात. शेतकऱ्यांकडे गाय, म्हैस, बैल, शेळी असे प्राणी असतात. अशा प्राण्यांना पाळीव प्राणी म्हणतात. कुत्रा घराची राखण करतो. गाई म्हशी आपल्याला दूध देतात. बैल शेतावर राबतो. या आणि इतर सर्व पाळीव प्राण्यांवर आपल्या घरच्या माणसाप्रमाणेच आपण प्रेम करतो. मांजरीला लाडाने मनीमाऊ म्हणून कुरवाडतो. कुत्र्याची पिले मुलांशी किती छान खेळतात. प्राणी आपल्याप्रमाणे बोलत नसले तरी त्यांनाही आपले प्रेम जाणवते. आपले शेजारी, आपल्या शेजारच्या घरात एखादी कुटुंब राहत असते, त्यांना आपण शेजारी म्हणतो. तेथील मुलामुलींशी आपली दोस्ती जमते. आपण त्या मित्रमंडळींबरोबर गप्पा मारतो, वेगवेगळे खेळ खेळतो, एखाद्या वेळी भांडतो सुद्धा, पण हे भांडण विसरून पुन्हा आपली गट्टी जमते. वेळ प्रसंगी शेजारी आपल्याला मदत करतात, आपणही त्यांच्या उपयोगी पडतो. ती आपल्या घरातली माणसे नसली तरी आपल्याला ती जवळची वाटतात, म्हणूनच त्यांना आपण मावशी, काका काकू असे म्हणतो. आपले असो वा मित्रमंडळींचे असो, आजी आजोबा किती प्रेमळ असतात. आपण त्यांच्याविषयी आदर बाळगला पाहिजे. त्यांना मदतीची गरज असेल तेव्हा मदत केली पाहिजे. तसेच कोणी अपंग असतील, कोणी आजारी असतील तर त्यांची आपण काळजी घेतली पाहिजे. अशी माणुसकीने वागणे हे आपले कर्तव्यच असते. आपण आणि आपले शेजारी एकोप्याने राहिलो तर सगळ्यांनाच किती छान वाटते, किती सुख मिळते. नातेवाईक बघूया. शेजाऱ्यांप्रमाणेच आपले नातेवाईक आपल्याला जवळचे वाटतात. मावशी, आत्या, मामी, काकू, काका, मामा, मावस भावंडे, मामे भावंडे, चुलत भावंडे असे सारे नातेवाईक एकत्र जमले की किती मजा येते. आपण काही वेळा नातेवाईकांकडे जेवायला जातो, सुट्टीच्या दिवसात राहायला सुद्धा जातो, तेही आपल्याकडे येतात. काही वेळा आपण त्यांच्याबरोबर सण आणि उत्सव साजरे करतो. वेगवेगळ्या धर्माचे वेगवेगळे सण असतात. आपण सर्व धर्माचा सारखाच आदर करतो, त्यामुळे सर्व धर्माचे सण देशभर सलोख्याने साजरे होतात. स्वातंत्र्य दिन व प्रजासत्ताक दिन हे राष्ट्रीय सण मात्र सगळ्यांचेच असतात. आपण देशाचा तिरंगा फडकवताना आपल्याला किती अभिमान वाटतो. सण उत्सवांमुळे माणसांना एकत्रपणे आनंद लुटता येतो, लोकांमधला एकोपा वाढायला लागतो. आपण, आपले कुटुंब, आपले शेजारी, आपले नातेवाईक आणि अशी कितीतरी माणसे आणि कुटुंब यांचा मिळून समाज तयार होतो. बघा, समाज कसा तयार होतो? आपण, आपले कुटुंब, आपले शेजारी, आपले नातेवाईक आणि अशी कितीतरी माणसे आणि कुटुंब यांचा मिळून समाज तयार होतो. या समाजात काही संस्था असतात, आपला जिच्याशी संबंध येतो अशी संस्था म्हणजे आपली शाळा. आपली शाळा बघूया. आपण नेहमी शाळेत जातो, तेथे आपल्याला शिकायला मिळते, खेळायला मिळते. शाळेत खूप मित्रमैत्रिणी मिळतात. घरात वडीलधारी माणसे असतात, तसे शाळेत शिक्षक असतात. शाळा आपल्याला खूप आवडते, म्हणून तर आपण अभिमानाने सांगतो, ही आमची शाळा. या ठिकाणी आपल्याला शाळेचं चित्र दाखवलं आहे. शाळेत आपण लिहायला वाचायला शिकतो, पुस्तकातून खूप माहिती मिळते. ग्रंथालय, खेळाचे मैदान, प्रथमोपचाराचे साहित्य, पिण्याचे पाणी अशा काही सुविधा शाळेत असतात. भाषा, गणित, शास्त्र, इतिहास, भूगोल, कला असे अनेक विषय आपण शाळेत शिकतो. आपले ज्ञान वाढते, चुकीच्या समजुती दूर होतात, चौकसपणा वाढतो, आपल्याला देशाची आणि जगाची माहिती मिळते. बघा, शाळेत शिक्षण घेतल्यामुळे काय होते? आपले ज्ञान वाढते, चुकीच्या समजुती दूर होतात, चौकसपणा वाढते, आपल्याला देशाची आणि जगाची माहिती मिळते. शिक्षण अतिशय महत्त्वाचं आहे, हे तुम्हालाही आता कळतच आहे. शाळेत आपण खूप मुले मुली एकत्र असतो, एकत्र शिकतो, एकत्र खेळतो, कवायत करतो, शाळेतील शिस्त पाळतो, गणवेश घालतो, सर्वांशी एकोप्याने वागतो. शाळेच्या अभ्यासातच आपण वेगवेगळे छंदही जोपासतो, वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये भाग घेतो. चांगला अभ्यास केला की शिक्षकांची शाबासकी मिळते. शाळेच्या सहली व संमेलनात किती मजा येते. शाळेत दरवर्षी आपण स्वातंत्र्य दिन व प्रजासत्ताक दिन साजरे करतो, तेव्हा आपण झेंडावंदन करतो. शिक्षणामुळे आपल्याला ज्ञानाबरोबर आनंदही मिळतो. शिक्षण घेतल्याने आपली प्रगती होते. शिक्षणाचा प्रसार झाला की देशाची प्रगती होते. शिक्षणामुळे चांगला नागरिक तयार होतो. या ठिकाणी हा पाठ संपतो. आपण यावरचे प्रश्न बघूया. रिकामी जागा दिली आहे, बघूया आपण. आपल्या घरातील माणसांची मिळून रिकामी जागा तयार होते. काय? कुटुंब तयार होते. आपल्या घरातील माणसांची मिळून कुटुंब तयार होते. दुसरी रिकामी जागा, शिक्षणामुळे नागरिक तयार होते. काय येईल? चांगला नागरिक तयार होते. शिक्षणामुळे चांगला नागरिक तयार होते.
आपण शेजारी कोणाला म्हणतो? आपण कोणाकोणाची काळजी घेतली पाहिजे? कशा कशाचा मिळून समाज तयार होतो? हा एक प्रश्न लक्षात राहू द्या, समाज महत्त्वाचा आहे. शाळेत कोणत्या सुविधा असतात? शिक्षणामुळे कोणते फायदे होतात? या ठिकाणी हा पाठ संपतो. या ठिकाणी आपण थांबूया. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. Thank you.